नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी YouTube चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच जर आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत फ्रेजेस आणि short sentences भाग तीस. पहिलं वाक्य बघू. आता सर्व सुरू करा. आता सर्व सुरू करा. वाक्य येणार All start now. All start now. All म्हणजे सर्व, स्टार्ट म्हणजे सुरू आणि नाव म्हणजे आता, म्हणून ऑल स्टार्ट नाव. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तक्रार करणे थांबवा. तक्रार करणे थांबवा. वाक्य येणार Stop complaining. Stop complaining. Stop म्हणजे थांबवा आणि कंप्लेनिंग म्हणजे तक्रार करणे. असं वाक्य आहे ते स्टॉप कंप्लेनिंग. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, ते थोडे अधिक आहे. ते थोडे अधिक आहे. वाक्य येणार It's a little bit more. It's a little bit more. Little bit more म्हणजे थोडे अधिक म्हणजे जास्त असं, त्यासाठी इट्स वापरलेलं आहे आणि आहे वर्तमान काळ आहे म्हणून इज आहे तो. इट्स म्हणजे it is आहे ते. It is a little bit more. शॉर्टमध्ये It's a little bit more असं येतं. त्याच्यानंतर चौथं वाक्य, चला तिकडे जाऊयात. चला तिकडे जाऊयात. वाक्य येणार Let's head there. Let's head there. There म्हणजे तेथे म्हणजे तिकडे आणि हेड म्हणजे तिकडे जाऊया आणि लेट्स म्हणजे जाऊयात म्हणून. जाऊयात, खाऊयात, खेळूयात ह्याच्यासाठी let's use केलं जातं, आपल्याला माहितीच आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य बघू. तुम्ही काय केले ते पहा. तुम्ही काय केले ते पहा. वाक्य येणार Look at what you did. Look at what you did. D what you did म्हणजे केले, केले भूतकाळ आहे म्हणून डीड वापरलेला आहे, म्हणजे भूतकाळ आहे म्हणून साधा भूतकाळ म्हणून डीड वापरलेला आहे, केले आहे.
म्हणजे केलेले आहे, भूतकाळ आहे, हे ह्याच्यावरून लक्षात येतं डीड वापरल्यामुळे. लुक म्हणजे पहा आणि करण्यासाठी वगैरे did use केलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, मी जात आहे. मी जात आहे वाक्य येणार I am going off. I am going off म्हणजे ऑफ म्हणजे जाणे किंवा I am going मी जात आहे असं पण म्हटलं जातं, पण I am going off म्हणजे जरा इम्प्रेशन पडतं, त्याच्यासाठी ऑफ वापरलेला. I am going off म्हणजे मी जात आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, कृपया मला या पत्त्यावर घेऊन जा. कृपया मला या पत्त्यावर घेऊन जा. वाक्य येणार Please take me to this address. Please take me to this address. Please म्हणजे कृपया आणि मला या पत्त्यावर घेऊन जा, जाण्यासाठी टेक मी म्हणून वापरलेलं आहे आणि टू this address म्हणजे या पत्त्यावर असं वाक्य आहे. Please take me to this address. त्याच्यानंतर आठवं वाक्य, तुम्ही इथे टूर आयोजित करता का? तुम्ही इथे टूर आयोजित करता का? वाक्य येणार Do you arrange tour here? Do you arrange tours here? म्हणजे तुम्ही टूर आयोजित करता का? हो किंवा नाही प्रश्न आहे, त्याच्यामुळे सहाय्यकारी क्रियापद डूने सुरुवात झालेली आहे आणि साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे, साधं वाक्य आहे, त्याच्यामुळे डू वापरलेलं आहे. साध्या वर्तमान काळात do does use केलं जातं आणि साध्या भूतकाळात did use केलं जातं, हे आपल्याला माहितीच आहे. आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर नववं वाक्य, पाणी पिण्यायोग्य आहे का? पाणी पिण्यायोग्य आहे का? हे पण हो किंवा नाही उत्तर म्हणजे सहाय्यकारी क्रियापद एक्झिलरी वर्ब्सने सुरुवात होणार. म्हणून इथे आहे का, आहे म्हणजे वर्तमान काळ आहे म्हणून इज वापरलेले आहे. Is the water drinkable? Is the water drinkable? And questions mark आलेला आहे, म्हणजे पाणी पिण्यायोग्य आहे का? ड्रिंकेबल म्हणजे पिण्यायोग्य. त्याच्यानंतर दहावं वाक्य, मी सर्व करू शकतो. मी सर्व करू शकतो. वाक्य ना All I can do. All I can do. सर्वसाठी ऑल वापरलेलं आहे. कॅन म्हणजे शकण्यासाठी आणि करण्यासाठी डू, म्हणून ऑल I can do. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरा वाक्य, नेहमी तुमच्या सेवेत म्हणजे नेहमी तुमच्या सेवेत मी तत्पर आहे असं ज्यावेळी वाक्य असते त्यावेळी आपण काय वापरलं जातं? Always at your service. Always at your service म्हणजे नेहमी तुमच्यासाठी सेवेत तत्पर असं आहे ते, ऑलवेज ॲट your service. त्याच्यानंतर बारा वाक्य, तुम्ही दोघे इथे या. तुम्ही दोघे इथे या. वाक्य ना Both of you come here. Both of you come here. Both म्हणजे बोथ ऑफ you म्हणजे तुम्ही दोघे, इथे या म्हणजे येण्यासाठी कम अँड हिअरसाठी इथे, म्हणजे both of you come here असं आहे वाक्य ते. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरा वाक्य, तुम्ही दोघेही बोला. तुम्ही दोघेही बोला. वाक्य ना both of you speak, sorry, both of you please speak. Both of you please speak असं आहे ते. म्हणजे बोथ ऑफ you म्हणजे दोघेही तुम्ही बोला. प्लीज, प्लीज वापरलेलं आहे म्हणजे कृपया बोला असं यूज केलेलं आहे प्लीज त्यासाठी. आणि स्पीक, स्पीक म्हणजे बोलणे. Both of you please speak. त्याच्यानंतर चौदा वाक्य, सर्व वस्तू आणा. सर्व वस्तू आणा. वाक्य ना bring all the items. Bring all the items. Items, all the items म्हणजे सर्व वस्तू. ब्रिंग म्हणजे आणणे असं आहे ते वाक्य. आयटम्स दिलेलं आहे कारण वस्तू आहेत त्या, सर्व वस्तू. एक वस्तू असेल तर आयटम आलं असतं. आता अनेक आहेत म्हणजे भरपूर वस्तू आहे, त्याच्यासाठी आयटम्स यूज झालेलं आहे, प्लुरल्स आहेत ते. त्याच्यानंतर नेक्स्ट फिफ्टीन म्हणजे पंधरावं, घर स्वच्छ करा. घर स्वच्छ करा. वाक्य ना clean the house. Clean the house. House म्हणजे घर किंवा क्लीन the home म्हटलं तरी चालेल. क्लीन the home किंवा क्लीन the house. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, त्या किंवा ह्या बाजूने या. त्या किंवा ह्या बाजूने या. वाक्य ना कम फ्रॉम that किंवा come from this side. Come from that, that म्हणजे त्या आणि कम फ्रॉम this side म्हणजे ह्या बाजूने या असं आहे ते. म्हणजे असेल ते त्या बाजूने असेल तर कम फ्रॉम that side आणि ह्या बाजूने असेल तर कम फ्रॉम this side. त्याच्यानंतर नेक्स्ट सतरावं, नंतर या. नंतर या. वाक्य ना come later. Come later. Come म्हणजे येणे, नंतरसाठी लेटर यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, मुद्द्यावर या. मुद्द्यावर या. वाक्य ना come to the point. Come to the point म्हणजे मुद्द्यावर या. त्याच्यानंतर नेक्स्ट एकोणीसावं वाक्य, तुम्हाला आवडेल तसे करा. तुम्हाला आवडेल तसे करा. वाक्य ना do as you like. Do as you like म्हणजे तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करा. त्याच्यानंतर विसावं वाक्य, आणखी एकदा करा. आणखी एकदा करा. वाक्य ना do it one more time. Do it one more time म्हणजे अजून एकदा करा, एक वेळ करा असं आहे ते. Do it one more time. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहे, फ्रेजेस आहेत, short sentences आहेत, खूप महत्त्वाचे आहे. दैनंदिन जीवनात ही यूज होतात. त्याप्रमाणे फ्युचरमध्ये पण आपल्याला खूप यूज होणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित करा. लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही करा आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिस करा.
त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्यांना भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. लिंक्डइन अकाउंट पेज आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. या सर्व प्लॅटफॉर्म्सवर जाऊन आम्हाला भेट द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला पण विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये असेच short sentences आणि फ्रेजेस घेऊन नवीन. तोपर्यंत तुम्ही हे प्रॅक्टिस करत राहा आणि प्रयत्न करत राहा. धन्यवाद.